हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची छान सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी दारामध्ये तुळशी अंगणात छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि त्यानंतर प्रथम सर्वप्रथम गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान आहेत, तर त्यांचंसुद्धा दर्शन मी तुम्हाला दाखवते. गणपती बाप्पा एकदम सिंपल असे सजावट करून मी गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे आणि गणपती बाप्पा कसे दिसत आहेत ते तुम्हाला तुम्ही पाहू शकता. कसे दिसत आहेत आमच्या घरचे गणपती बाप्पा हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर प्रत्येक महिलेची सुरुवात होते ती म्हणजे आपलं आवरल्यानंतर चहा, स्वयंपाक वगैरे बाकीच्या सर्व गोष्टी आपण करतो. तर त्याचबरोबर गोष्टींसोबत मी आज करणार आहे गणपती बाप्पासाठी मोदक. आणि त्या अगोदर मी इथं कोमट पाणी पित आहे तो रोज सकाळचा. या इथे मोदक करण्यासाठी मी खोबरं हे सारण तयार केलेलं आहे खोबऱ्याचं, त्यामध्ये थोडासा रवासुद्धा घातलेला आहे वेगळी टेस्ट येण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता दुसरीकडे इथे कणिक मळण्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर कढईत तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे. नॉर्मल तूप आपल्याला गरम करायचं आहे, जास्त कडकडीतसुद्धा टाकायचं नाही आहे, कारण त्यामुळे पिठामध्ये गोळेसुद्धा तयार होतात. तर नॉर्मल थंड करून आपल्याला छान असं पिठामध्ये मिक्स करायचं आहे. या इथे मी तुपाचं मोहन घालते आहे, यामुळे एकदम मऊ आपले पारी तयार होणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक छान एकजीव करून पीठ मळून घेणार आहे. तर हे सर्व झाल्यानंतर मी मोदक तळण करून एकदम छान असे तयार क तळूनसुद्धा घेतलेले आहेत. या इथे तुम्ही पाहू शकता. तर सर्व झाल्यानंतर गणपती बाप्पासाठी सर्वात आवडता पदार्थ तो म्हणजे खिरापत आणि मोदक, हे गणपती बाप्पांना खूप आवडतात. तर या इथे छान असे मोदक माझे तयार करून झाले आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला आहे. त्याचबरोबर आम्ही आरतीसाठी मोदक तयार केले होते, तर प्रसादच सर्वांना दिला. तर या इथे आरतीसुद्धा ता चालू होती. आरती खूप आरती झाल्यानंतर आपण सर्वांना प्रसाद, खूप छान मोदक असेल तर खूप सर्वांना आवडतो. तर लहान मुलांना तसेच मोदक प्रसाद वाटण्यात आणि खाण्यातसुद्धा खूप आवड असते आणि शौर्यालासुद्धा खूप छान आवडतं असं काम करायला. तर तो सर्वांना प्रसाद देत होता. तर तुम्ही पाहू शकता सर्वांना मोदक प्रसाद म्हणून भेटलेला आहे. त्यानंतर इथे सर्वांना तो वाटत होता. त्यानंतर मी संध्याकाळच्या प्रसादासाठी या इथे शिरासुद्धा बनवला होता. शिराची प्रोसेस मी पूर्णपणे माझ्या व्हिडिओमध्ये कवर करू शकले नाही, तर त्यासाठी ते थोडंसं क्लिक मी घेतलेले आहेत. इथे शिरा रवा भाजून झाल्यानंतर मी केळीसुद्धा तुपामध्ये परतून घेते आहे. तुपामध्ये परतल्यानंतर केळी आपली छान मऊ पडते आणि मेन म्हणजे प्रसादामधील केळी आपली काळी पडत नाही आणि प्रसादसुद्धा खूप छान होतो. तर त्यासाठी तुपामध्ये केळी परतून तुम्ही त्यानंतर त्यामध्ये रवा टाकू शकता. या इथे मी पाण्यामध्ये साखर मिक्स करून त्यानंतर प-, पाणी कोमट करून त्यामध्ये आपलं आपण जो भाजलेला शे रवा आहे तो आपण टाकणार आहोत. मग छान आपला असा प्रसादाचा शिरा तयार झाला होता, झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर संध्याकाळी लहान मुलांचे कार्यक्रमसुद्धा गणपतीसमोर मंडळासमोर होते. तर तुम्ही ते पाहू शकता, खूप छान असे चिमुकली डान्स करते आहे. आता हिचे हात वरे पाहून तुम्ही नक्कीच ओळखलं असेल की हा डान्स कोणता आहे. ओळखला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा डान्स कोणता आहे. खूप छान असं लहान मुलांना ॲक्टिव्हिटी प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होत होण्याची आवड असेल तर खूप छान ते एक छान उपक्रम राबवला जातो. प्रत्येक मंडळामध्ये असा उपक्रम नक्कीच राबवला जातो. सो आमच्या इथे सुद्धा खूप छान राबवला होता, राबवला.